नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धारा धाराशिव शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे चौकात भव्य होणार स्मारक, पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. कॅबिनेटमध्येही झाली मंजुरी. कैलासवासी पवनराजे निंबाळकर हत्याकांड खटल्याची सुनावणी, सर्व आरोपींनी दिली आपल्या न्यायालयात कबुली व मांडले म्हणणे. शेवटच्या टप्प्यात आता आला खटला. बारा जानेवारी अर्थात शिवजन्म शिव जिजाऊ महोत्सव दिनी पुढील सुनावणी होणार. धाराशिव उस्मानाबाद शहरात महाविकास आघाडीच्या फुटीचा फटका भाजपाच्या पत्त्यावर पडला. शिवसेना उबाठा देखील झाले नुकसान. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात एक, पंधरा व अठरा मतांनी अनेक उमेदवारांना विजयापासून हुलकावणी. अनेक उमेदवार झाले थोड्या मतांनी पराभूत, तर काहींनी मिळवला एकतर्फी विजय. जिल्ह्यात अनेक उमेदवार झाले नोटामुळे पराभूत. धाराशिव उस्मानाबाद शहरात विचार केला तर एक्केचाळीस नगर सेवकांच्या अ ब भागाच्या अतिशहाण्या मतदारांनी चार हजाराच्या वर केले नोटाला मतदान. याचाच अर्थ चार हजाराच्या पुढे मतदारांनी लोकशाही नाकारली. तुळजापूर येथील दिव्यांग व्यक्तीवर अन्याय करणारे व्यक्तीवर झाला गुन्हा दाखल झालेला असताना देखील आरोपी फिरत आहेत मोकाट. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था झाली आक्रमक. मयूर काकडेसह कार्यकर्ते यांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन आरोपी अटक करून कारवाई करण्याची केली मागणी. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये वाहन चालकांचा शिस्त लावण्यासाठी सुरू केली वाहतूक पोलिसांनी धडक मोहीम. प्रमुख चौकामध्ये दोन दिवसात केले वसूल तीन लाखाच्या वर दंड. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात तेरा ठिकाणी मारले छापे. मोठ्या प्रमाणात केले दारूसाठा जप्त. अनेक पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करून केली कारवाई. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात बावीस वर्षीय तरुणीवर केला जनावरांना चारा पाणी करण्यासाठी गेल्यावर शेतात लैंगिक अत्याचार. परांडा येथे पीडितेच्या तक्रारीवरून झाला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री. नाताळ दिनाच्या आपणास ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा.